Ahilyanagar News 24, आवाज सत्याचा. shevgaon तालुक्यातील मुंगी येथे प्रेम संबंधातुन झालेल्या खून प्रकरणातील फरार आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केला आहे. अहिल्यानगर जिल्ह्याच्या shevgaon तालुक्यातील मुंगी शिवारातील गोदावरी नदी पात्रालगत शेताच्या कडेला एक 30 वर्ष वयाचे पुरुष जातीचे अनोळखी प्रेत 12 ऑगस्ट रोजी मिळून आले होते. shevgaon police स्टेशनला याबाबत राहुल पुंडलिक अवताडे, हरसुल, छत्रपती संभाजीनगर यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला होता. दुर्गेश मदन तिवारी, श्रीमती भारतीय रवींद्र दुबे, राहणार छत्रपती संभाजीनगर या दोघांना 18 ऑगस्ट रोजी ताब्यात घेतले होते. परंतु त्यातील एक जण अफरोज सुलतान खान हा घटना घडल्यापासून फरार होता. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कवाडी यांच्या नेतृत्वाखाली पथक नेमून पथकानं 23 ऑगस्ट रोजी नेवासा तालुक्याच्या प्रवरा संगम येथे गुप्त माहितीच्या आधारे फरारी आरोपीस गजाआड केलाय. प्रतिनिधी जयप्रकाश बागडे, shevgaon.